धक्कादायक प्रकार उघड. चांदवडमध्ये नवीन रेशन कार्ड काढून देण्याच्या नावाखाली नागरिकांची लूट. चांदवड देवीहट्टी येथील 20 ते 25 लोकांची नवीन रेशन कार्ड काढून देण्याच्या नावाखाली एका एजंटकडून 2018मध्ये फसवणूक झाली. नवीन रेशन कार्ड काढून देतो असे सांगत 2018मध्ये देवीहट्टी येथील 20 ते 25 लोकांकडून प्रत्येकी 6,000 रुपयेप्रमाणे पैसे घेण्यात आले. ते रेशन कार्ड गेली 6 वर्ष झाली अजून चालू झाले नाही. तो एजंट सतत उडवाउडवीची उत्तरे देत असल्याने अखेर त्या लोकांनी आज तहसील कार्यालय गाठले. यावेळी त्या ठिकाणी निर्भय महाराष्ट्र पार्टीचे समाधान आहेर RK मामा यांनी त्या लोकांच्या व्यथा जाणून घेतल्या व त्या लोकांना न्याय मिळवून देण्याचे ठरवले. तहसीलदार मंदार कुलकर्णी साहेबांशी चर्चा केल्यानंतर साहेबांनी 2 दिवसात चालू करून देतो असे सांगितले. त्यानंतर इथे रेशन कार्ड काढण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत असे सांगण्यात आले. मात्र बाहेरील एजंटकडून गरीब लोकांची फसवणूक होत असल्याचे लक्षात आले.
निर्मला देव मनगोदडे, राहणार देवीहट्टी. आमचं 2018 या साली रेशन कार्ड बाळूवाघ यांनी चालू काढलं. 6,000 रुपये घेतले त्याने आमच्याकडून, पण त्यांनी रेशन कार्ड अजून ऑनलाईन केलेलं नाही आमचं. आम्ही त्यांच्याकडे दररोज जायचो का आमचे रेशन कार्ड चालू करून द्या, चालू करून द्या. ते म्हणायचे पुढच्या महिन्यात होईल. परत त्या महिन्यात गेलो का 2-3 महिने लागतील. असं करून करून आम्ही रेशन दुकानात गेलो. तिथं बी गेल्यानंतर म्हणे अजून चालू झालेलं नाही ते रेशन कार्ड. तिथून परत आम्ही वापस आलो. त्यांना परत सांगितलं का झालेलं नाही अजून चालू. ते म्हणायचे तहसीलमध्ये जाऊ आपण. आम्ही तहसीलमध्ये आलो, ते आम्हाला मध्ये जाऊ द्यायचे नाही, बाहेरच उभे करायचे आणि तेच आतमध्ये जायचे आणि सांगायचे होईल तुमचं काम, या महिन्यात नाही पुढच्या महिन्यात होईल, असं सांगून आम्हाला वापस काढून द्यायचे.
किती वर्ष झाले आता?
6 वर्ष झाले.
त्यांनी आम्ही आधार कार्ड हे रेशन कार्ड सांगितलं आमचे चालू करून द्या. ते लगेच म्हणे तुम्हाला पैसे देतो म्हणे, तर पूर्ण जमा करून आम्ही जाळून टाकू म्हणे, इथून पुढं तुमचे काम होऊ देणार नाही म्हणे तहसीलला.
कोण म्हटलं? किती पैसे घेतले?
बाबू वाळ म्हणले.
किती पैसे घेतले?
6,000 असे म्हटले ते.
जमा करून द्या आणि 6,000 तुमचे वापस देतो आणि ते रेशन कार्ड जाळून टाकतो आणि इथून पुढे तुमच्या तहसीलला कोणतेही कामं होऊ देणार नाही अशी धमकी देऊन गेले ते आम्हाला.
चांदवड तालुका, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आज आम्ही इथं तहसील येथे आलो असता हे चांदवडची देवी हट्टी येथील आदिवासी बांधव इथं बसलेले होते. तर त्यांची सकाळपासून कोणी दखल घेत नव्हतं. गेल्या 6 वर्षापासून त्यांना कोणीतरी एक एजंट होता, त्यांनी त्यांच्याकडून 6-6 हजार रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली. रेशन कार्ड चालू करून देतो या नावाखाली 6 वर्षापासून ते बिचारे इथं त्याच्याकडे गरके मारू मारू परेशान झाले आणि रेशन कार्डासाठी 6,000 रुपये लागतच नाही. तालुक्यातील जनतेने लक्षात घ्या की फक्त जास्तीत जास्त 100 रुपये खर्च येतो रेशन कार्ड स्वतःला नवीन बनवण्यासाठी. तरी पण ही फसवणूक करणारे जे दलाल एजंट या तहसीलच्या बाहेर आवारात किंवा गावागावात जे बसलेले असतील त्यांनी ही फसवणूक करणं बंद करा. आणि आता तहसीलदार साहेबांसोबत आमची चर्चा झाली. तहसीलदार साहेबांनी सांगितलेलं आहे की पुढील 45 दिवसात तुम्हाला जेवढे 22-25 रेशन कार्ड धारक आहे त्यांचे धान्यच भेटेल, ऑनलाईन होऊन तुम्हाला रेशनच भेटेल असा शब्द दिलेला आहे साहेबांनी. आता त्या शब्दाची आम्ही वाट पाहतोय साहेब. 45 दिवसात तेवढं चालू करून द्या, या गोरगरीब जनतेला न्याय द्या, एवढंच निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने सांगतो. हे तुम्ही दाखवा जनतेला. आणि बाई गोरगरीब जनता आहे, प्रत्येक गावातले 50-100 50-100 आदिवासी बांधवच फक्त वंचित आहे. मोठमोठे लोक इकडे एजंटाच्या मार्फत कामं चालू करून घेते, पण या गोरगरिबांचे कामं कोण करणार? यांच्याकडे लक्ष कोण देणार? जर नगरसेवकांनी 2018मध्ये यांचे 6-6 हजार रुपये घेऊन जर यांचे रेशन कार्ड चालू होत नसतील, हे लोक कोणत्या पात्रतेची लोक, जनतेने लक्षात घ्या आणि या लोकांना जागेवर धाडा शिकवायला पाहिजे. तुम्हाला जर 2 दिवसात रेशन कार्ड चालू नाही झालं, या इथं पुरवठा शाखा आहे, या शाखेच्या दरवाजात एकही अधिकारी जाऊ द्यायचं नाही, डायरेक्ट दरवाजात बसायचं. कोणीच काही करणार नाही, तहसीलदार साहेब काही करणार नाही, प्रांत साहेब काही करणार नाही, आम्ही तुमच्या पुढे उभं राहतो. इथं या दरवाजाच्या मध्ये अधिकारी एकही जाऊ द्यायचा नाही, डायरेक्ट दरवाजात बसायचं. आणि आमचे पहिले हे कार्ड चालू करा, त्याला त्याला म्हणे, बंधू, हे एकदा सांगा तुम्हाला किती किती बायांनी 6,000 रुपये दिले, एवढे नाही आवाज, एक आवाजात सांगा, आवाजात सांगा, आम्ही 6-6 हजार दिले असं. हे बघा ऐका, एवढ्या लोकांचे 6-6 हजार रुपये रेशन कार्डसाठी लागतात आणि 6,000 रुपयाची तरतूद नाही. हा, फक्त तिथं तुम्हाला ॲफिडेविटसाठी काय 50, 100, 200 लागत असेल तेवढे, याच्या वेगळा एकही कागद लागत नाही. तालुक्यातल्या जनतेने सगळ्यांचे जे जे पाहू राहिले त्यांनी लक्षात घ्या, रेशन कार्डसाठी जास्तीत जास्त तुम्हाला येण्यासहित 200 रुपये खर्च आहे. याच्या वेगळा खर्च असेल तर तो कोणाला लागत होते आम्हाला सांगून द्या, आम्ही तरी करतो ते कागद कुठं लागत आहे काय आम्हाला पाहू द्या. खर्च नाही आहे, 6,000 रुपये घेणार लाज वाटू द्या. हे गोरगरिबांचे पैसे घेऊन तुम्ही कुठे फेडशाल? ते मोलमजुरी करणारे लोक आहे. आणि असेच अनेक एजंट इकडे बसेल राहता. आम्ही 2 दिवसापूर्वी पण बातमी
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.